नमस्कार, माझे नाव भक्ती युवराज पाटील, इयत्ता नववी. माझी नाट नाटकातील भूमिका आहे भारती मॅडम.
नमस्कार, माझे नाव क्षितिजा विनय पवार, इयत्ता सातवी. माझी नाटकातील भूमिका आहे किरण मॅडम.
नमस्कार, माझे नाव शुभम बसवराज कलगोंडा, इयत्ता नववी. माझ्या नाटकातील भूमिका आहे विनायक.
नमस्कार, माझे नाव वेदांत संदीप खवरे, इयत्ता सातवी. माझी नाटकातील भूमिका आहे प्रदीप.
नमस्कार, माझे नाव मैथिली बाजीराव पवार, इयत्ता सातवी. माझी नाटकातील भूमिका आहे विशाखा. नमस्कार, माझे नाव स्वरा वैभव पाटील, इयत्ता सातवी. माझी नाटकातील भूमिका आहे प्रज्ञा.
आमच्या नाटकाचे नाव आहे आहारात तृणधान्यांचे महत्त्व.
आमच्या नाटकाचे नाव आहे आहारात तृणधान्यांचे महत्त्व.
प्रदीप, काल तू कुठे गेला होतास? कुठेतरी सहलीला जाणार म्हणत होतास, मग कशी झाली सहल?
अरे काल आई बाबा मला नेहरू सायन्स सेंटरला घेऊन गेले होते. खूप मजा आली, पण परत येईपर्यंत आम्ही अगदी थकलो होतो. तू कुठे गेला नव्हतास?
आम्ही काल बाबांच्या मित्राकडे गेलो होतो. तिथे आम्ही खूप धमाल केली. बाबांचे मित्र एका हॉलिडे रिसॉर्टचे मालक आहेत. अलिबाग जवळ आहे ते रिसॉर्ट. काल तुम्ही दोघी कुठे गेला होता?
काल आम्ही सर्वजण हुरडा खायला गेलो होतो. प्रज्ञाचे आई बाबा आणि प्रज्ञा देखील आली होती आमच्या बरोबर.
हुरडा म्हणजे काय? मी तर हा शब्द कधी ऐकलेला पण नाही. कुठे मिळतो हा हुरडा?
भुरडा नाही रे, हुरडा. सुप्रभात मॅडम.
सुप्रभात सुप्रभात. काय मुलांनो, कसा होता तुमचा रविवार?
मॅडम, आम्ही त्याबद्दलच बोलत होतो. मी आणि प्रज्ञा आणि घरचे सर्वजण जुन्नर भागात आमच्या शेतावर गेलो होतो. तिथे हुरडा खाल्ला. इतका छान कोवळा कोवळा हुरडा होता ना मॅडम, डब्यात मी आणला आहे. या प्रदीपला तर हुरडा शब्द देखील माहिती नाही.
विशाखा, त्यात त्यांचा दोष नाही. ज्यांनी कधी शेतच पाहिले नाही असे अनेक लोक शहरात राहतात, त्यामुळे त्यांना त्यासंबंधी फारशी माहिती मिळत नाही. प्रदीप, तुला ज्वारी माहिती आहे ना?
हो मॅडम, पण ती मला आवडत नाही.
अरे पण तुला ज्वारी न आवडायला तू ती कधी खाऊन पाहिली आहेस का?
नाही मॅडम, मला असं वाटलं की ती मला आवडणार नाही.
असं न खाता तू कसं ठरवू शकतोस? असं करू नये. एखाद्या विषयाबाबत नावड निर्माण होणे आपल्याला शोभत नाही.
सॉरी मॅडम, आता नाही करणार तसं. हुरडा म्हणजे ज्वारीच असते का? विशाखा, दे बघू तुझा थोडा हुरडा.
मॅडम, देऊ का त्याला?
दे थोडा.
वा वा, छान लागतो हुरडा.
हुरडा म्हणजे कोवळी ज्वारीच असते. ज्वारीची कणसे भरली की सुरुवातीला ती कोवळी ज्वारी हिरवे असते. पिकल्यावर ते दाणे पिवळे होतात. दही, भाजलेला हुरडा, ठेचा किंवा दाण्यांची चटणी हा ब्रेकफास्ट आमच्या घरी खूप आवडतो.
मुलांनो, ज्वारी, बाजरी, नाचणी, नागली, राळ, भगर, किनो ही सर्व तृणधान्य आहेत. सन दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष किंवा मिलेट इयर म्हणून घोषित झालेले आहे. आज विशाखाने हुरडा आणलाच आहे तर आपण त्यावरच थोडी चर्चा करू.
हो मॅडम.
आपल्या बहुतेक सर्वांच्या रोजच्या जेवणात प्रमुख घटक गहू किंवा तांदूळच असतो. पण काही दशकांपूर्वी भारतातील सर्व राज्यांमध्ये अन्नधान्याचे उत्पादन कमी होत असे. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकात तर अन्न टंचाई शिगेला पोचली होती. अमेरिकेतून मिलो नावाचे फारसे पोषणमूल्य नसलेले धान्य सुद्धा रेशनवर दिले जायचे. पण सत्तरच्या दशकात हरित क्रांती झाली ती डॉक्टर स्वामीनाथन आणि डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांच्या अथक प्रयत्नांनीच.
हरित क्रांती म्हणजे काय मॅडम?
हरित म्हणजे पिकांशी संबंधित, विशेषतः अधिक उत्पादन देणाऱ्या गव्हाच्या आणि तांदळाच्या वाणांची निर्मिती झाली. रासायनिक खते आणि कीटकनाशके मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झाली. त्यामुळे शेती उत्पादनात प्रचंड वाढ झाली. ऐंशीच्या दशकात तर भारताने गव्हाची निर्यात देखील सुरू केली होती.
पण मॅडम, हरित क्रांतीचे काही तोटे पण आहेत असे माझे बाबा म्हणतात.
काही अंशी ते खरं असलं तरी हरित क्रांतीने आपल्या देशाला तारले होते हे नक्की. त्या दरम्यान आपल्याकडे ज्वारी, बाजरी, नाचणी आणि इतर तृणधान्यांच्या बाबतीत मात्र फारशी प्रगती झाली नाही. गहू व तांदळाच्या उत्पादनात प्रचंड वाढ होत असताना ज्वारी बाजरीचे उत्पादन मात्र जैसे थे राहिले.
असे का झाले मॅडम?
योग्य प्रश्न विचारलास प्रदीप. वाढत्या लोकसंख्येची भूक भागवण्यासाठी गव्हाच्या आणि तांदळाच्या नवनिर्मित जाती अधिक सक्षम होत्या. त्यामुळे त्या उत्पादनावर भर देण्यात आला. पण ज्वारी, बाजरी, नाचणी यांसारख्या मिलेट्स यावरील संशोधनाने मात्र गती घेतली नाही. गव्हाचा वापर करत असताना पोळ्या आणि परोठे यांच्याबरोबरच बेकरी उद्योगामुळे गव्हाचे विविध पदार्थ लोकप्रिय झाले. दक्षिण भारतातील इडली, डोसे साऱ्या भारतवर्षात भाताबरोबरच लोकप्रिय झाले. त्यामुळे गहू व तांदूळ याशिवाय आपले जेवण पूर्ण.
होऊच शकत नाही अशी भावना जनमानसात निर्माण झाली.
मॅडम, तुम्हाला इतकी कशी माहिती आहे हो?
<laughs> अरे, मी पण शिकले होते सारे कॉलेजमध्ये. पण गहू व तांदूळ यांनी आपल्या देशात पाय रोवल्यापासून देशात लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयरोगाचे प्राबल्य देखील वाढले. कित्येक मुलांचे देखील वजन प्रमाणापेक्षा वाढते आहे. भारतातील सर्वसामान्य जनतेला गरिबी रेषेच्या वर आणण्यात सरकारला यश आले आहे. त्यामुळे अन्नाची उपलब्धता वाढली. पण त्यात आपण चौरस आहार हे मूलभूत प्रकरण मात्र विसरून गेलो.
मॅडम, माझी आई म्हणते आहारात वरण किंवा आमटी, भात, पोळी, भाजी असल्याच पाहिजे. ती म्हणते पोळी किंवा भात कमी खावे आणि भाज्या अधिक खाव्या.
पण मला तर बटाटे, टोमॅटो आणि भेंडी सोडून कोणत्याच भाज्या आवडत नाहीत.
आमच्याकडे ताटात वाढलेली भाजी आई खायलाच लावते आणि आईच्या हाताला चव असल्यामुळे आमच्यावरती वेळ येतच नाही.
छान सांगते विनायक तुझी आई. अन्न टाकून देऊन आपण आईचा अपमान करत असतो एवढे जरी नीट लक्षात ठेवले तर अन्नाचे वाया जाण्याचे प्रमाण कमी होईल.
मग या चर्चेत मिलेट्स कुठे बसतात मॅडम?
अरे वा प्रज्ञा, आपला मूळ विषय तू विसरली नाहीस. छान. आहार तज्ञांच्या मते गहू व तांदूळ या दोन्ही धान्यांमधील कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण वाढवू शकतात. त्यात थोडा बदल करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ज्वारी, बाजरी यांसारख्या मिलेट्सचा पर्याय चांगला आहे. भारत सरकारने याविषयी विशेष जोर दिल्यामुळे संयुक्त राष्ट्रांनी सन दोन हजार तेवीस हे वर्ष मिलेट्स वर्ष जाहीर केले आहे. मिलेट्स याविषयी जनजागृती करण्यात यावी त्यासाठीच हा प्रयत्न आहे.
पण ज्वारी, बाजरीत असे काय असते की त्यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण कमी राहण्यास मदत होईल?
छान प्रश्न आहे प्रज्ञा तुझा. खरं तर मी आधी म्हटल्याप्रमाणे ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आपल्या आहारात नेहमीच असायची. छोट्या छोट्या भाकऱ्या करून माझी आई आम्हाला वाढत असे. त्याला चांदवा असे म्हणत असू. भाकरी आणि पिठले हा आमचा आवडता मेनू होता.
हो, माझे आई बाबा पण म्हणत म्हणत होते त्यांना पिठले भाकरी पण आवडते म्हणून.
आमच्या घरी आमच्या शेतातील ज्वारी असल्यामुळे रोज संध्याकाळी भाकरीच असते.
मला हुरडा माहीत आहे खरं आहे, पण मला ज्वारी माहीत आहे. माझी आई लसूण, कांदा, कोथिंबीर, गाजर, मुळा, सिमला मिरची घालून मस्त थालीपीठं बनवते. ते आम्हा सर्वांना खूप आवडतात.
अरे वा प्रदीप, तुमच्या क्रिकेटच्या भाषेत बोलायचे तर तू षटकारच मारलास. <laughs>
हो, प्रदीपच्या आईप्रमाणेच माझी आई पण आठवड्यातून एकदा तरी थालीपीठ बनवते. दही, थालीपीठ, लोणचं असा मेनू असला की अगदी छान वाटतं. जेवायला खूप मजा येते.
मॅडम, प्लीज अजून काही माहिती सांगा ना ज्वारी बाजरीबद्दल.
ज्वारी, बाजरी आणि इतर मिलेट्समध्ये शरीराला आवश्यक अशी प्रथिने तर असतातच, पण त्यात फायबरचे प्रमाण अधिक असते व कोठा साफ राहण्यासाठी फायबर खूप आवश्यक असतात. त्याशिवाय त्यात कार्बोहायड्रेटचे प्रमाण अधिक असते व विशेष म्हणजे कार्बोहायड्रेटचे पचन हळूहळू होते. भातात किंवा कणकेत असलेल्या कार्बोहायड्रेटचे पचन जलद होत असल्याने ते सर्व वापरले जातात, पण त्यात शरीरातील साखरेचे प्रमाण वाढण्याची शक्यता अधिक असते. पण ज्वारी बाजरीमध्ये असलेल्या कार्बोहायड्रेट्समध्ये शरीर भूक भागल्याची पावती मिळाली तरी सर्व कार्बोहायड्रेटचे पचन होत नाही, त्यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण नक्की वाढत नाही.
एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही अन्नपदार्थामध्ये सहज पचन होणाऱ्या कार्बोहायड्रेट्सच्या प्रमाणावर त्या पदार्थाचा ग्लायसेमिक निर्देशांक ठरविला जातो. ज्या पदार्थामध्ये हे प्रमाण अधिक असते तितके सहजतेने पचन होणाऱ्या कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण अधिक असते. गव्हाचा ग्लायसेमिक निर्देशांक बहात्तर आहे तर ज्वारीचा निर्देशांक बासष्ट आहे. साखर, बटाटे, मैद्याचे पदार्थ आणि सफेद तांदूळ यांचा ग्लायसेमिक निर्देशांक अधिक असतो, तर गाजर, मुळा, काकडी, भोपळा, सिमला मिरची यांसारख्या भाज्यांचा ग्लायसेमिक निर्देशांक कमी असतो. चिक्कू आणि केळी ही दोन फळे सोडली असता बहुतेक इतर सर्व फळांचा ग्लायसेमिक निर्देशांक कमी असतो, म्हणून ते आपल्या आरोग्यासाठी अधिक चांगले असतात.
एखाद्या लठ्ठ माणसाने नुसत्या भाज्या खाल्ल्या तर त्याचे वजन कमी होईल मॅडम?
कदाचित होईलही, पण तसे करू नये, कारण लठ्ठपणासाठी फक्त ग्लायसेमिक निर्देशांकच महत्त्वाचा असतो असे नाही, चौरस आहारही त्यासाठीच महत्त्वाचा आहे.
मॅडम, आहारात मिलेट्स आणणे तसे कठीण वाटत नाही, पण फास्ट फूडच्या तुलनेत मिलेट समाज स्वीकारेल का?
अरे वा विनायक, आज तर षटकारांची आतषबाजी दिसते. किती छान विचार करता रे तुम्ही मुलं. तुझं अगदी खरंय. ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी किंवा भगर, राळ इत्यादी तृणधान्यांचे विविध पदार्थ बनवून ते लोकप्रिय करण्याचा प्रयत्न व्हायला हवा. आता तांदळाऐवजी मिलेट्स डोसे किंवा इडली बनविण्यास बऱ्याच ठिकाणी सुरुवात झाली आहे. आपल्याकडे नाचणीचे लाडू बनवतात. सकाळी उपमा किंवा पोह्याच्या जागी भगर किंवा ज्वारीचा उपमा करून बघायला हरकत नाही. माझी आई ज्वारीची उकड करायची, तोही एक प्रकारचा उपमाच असायचा. तुम्हाला कारभार माहिती आहेत ना?
हो मॅडम.
शेंगदाणे लोकप्रिय करण्यासाठी त्यांनी त्यापासून एकशे वीसहून अधिक पदार्थ बनवून दाखवले. त्यांच्यापासून आपण स्फूर्ती घ्यायला हवी, हो ना?
हो मॅडम.
मुलांनो, आपण आता थोडक्यात सारांश बघू. ज्वारी बाज ज्वारी आणि बाजरी तसेच नाचणी, नागली, राळ, भगर या सर्व तृणधान्यांचा आहारात समावेश केला पाहिजे, कारण त्याचा ग्लायसेमिक निर्देशांक कमी असतो व या सर्व तृणधान्यांमध्ये नायसिन या व्हिटॅमिनचे प्रमाण चांगले असते व हे व्हिटॅमिन आपल्या कातडीसाठी आवश्यक असते. अँटीऑक्सिडंटचे प्रमाणही चांगले असते व रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी या सर्व तृणधान्यांची भूमिका महत्त्वाची असते. ह्यातील प्रथिनेही मानवी शरीरासाठी परिपूर्ण असतात.
वा वा, छान मॅडम, तुम्ही दोघींनी खूपच छान माहिती दिली आम्हाला. आम्हीही आमच्या परीने मिलेट्स वापरून काही छान पदार्थ बनवता येतात का ते पाहू.
धन्यवाद.